ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शेडबाळ अपघातातील मयत महिलांच्या कुटुंबियांचे श्रीनिवास पाटील यांच्याकडून सांत्वन. श्रीमंत पाटील फाउंडेशनकडून मदतीचा हात. ऊस ट्रॅक्टर अपघातात शेडबाळ गावातील 3 महिलांचा मृत्यू झाला होता. त्यांच्या कुटुंबियांना श्रीनिवास श्रीमंत पाटील यांनी भेट देऊन सांत्वन केलं. त्यांच्या कुटुंबियांना श्रीमंत पाटील फाउंडेशनच्या वतीनं मदतीचा हात पुढे केला.
कागवाड तालुका मतदारसंघातील शेडबाळ गावातून ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरचा ट्रेलर पडून शेडबाळ शहरातील 3 महिलांचा जागीच मृत्यू झाला. ही खेदजनक बाब आहे. शेडबाळ नगरपंचायतीचे सदस्य बाबू ऐनापुरे यांच्या मातोश्री वाळव्वा ऐनापुरे, चंपा तालकट्टी व भारती घाटगे या महिलांचा ट्रॅक्टर अपघातात मृत्यू झाला. श्रीनिवास श्रीमंत पाटील यांनी त्यांच्या श्रीमंत पाटील फाउंडेशनच्या वतीनं कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले आणि शोकाकुल कुटुंबियांना मदतीचा हात पुढे केला. यावेळी स्थानिक नेते, शेडबाळ नगरपंचायतीचे सदस्य, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुरेश शिंदे, शेडबाळ.